आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयाची तात्काळ मदत शासनाने जाहीर करावी या मागणीसाठी शरदचंद्र पवार पक्षाच्या किसान आघाडीच्या वतीने मुंबईतील Azad Maidan मध्ये आंदोलन करण्यात येत आहे आणि या संदर्भात आंदोलनकर्त्याशी आम्ही संवाद साधला आहे.
प्रमुख मागण्यामध्ये शेतकऱ्यां जे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या परिवाराला दहा लाखाची मदत जी आरनुसार जसं सर सरकारनं मान्य केलं होतं मग ते त्यानुसारच मदत तात्काळ मिळाली पाहिजे.
हं.
आता सध्या एक लाख रुपये मिळतात, त्यातले तीस हजार रुपये रोख रक्कम मिळते, बाकीचे ते बँक अकाउंटवर ते हा महिन्याच्या नुसार भेटतात.
हं.
पण तात्काळ शेतकऱ्यांना दहा लाख रुपयाची तात्काळ मदत झाली पाहिजे. का तर त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या पाठीमागं कोण त्याच्या घरातल्या लहान मुलांचा सांभाळ असतो, त्यांचं म्हणजे आर्थिक परेशानी, मानसिक तणावामध्ये असतात, आर्थिक सगळ्या गोष्टी त्या जबाबदारी त्या महिलेवर पडते.
हं.
म्हणून तात्काळ सरकारने या गोष्टीची दखल घ्यावी.
हं.
तसंच दुसरी मागणी माझी कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेमध्ये काही ठेकेदार काम चुकीच्या पद्धतीने करत आहेत, त्याची आम्ही वारंवार तक्रार दिली आहे, त्या त्याची बी दखल घ्या घेण्यात यावी.
हं. हं. आणि ग्रामसडक तुळजापूर तालुक्यामध्ये
नाही नाही ते आहेच, ते त्याबरोबर ते छोट एक ग्रामसडक योजना आहे, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची कामं आहेत, ते राज्यामध्येच सध्या एक निकृष्ट दर्जाचे ठेकेदार जरा दुर्लक्ष करत आहेत कामामध्ये.
हं. हं. हं, हं.
अधिकारी जरा लक्ष द्या, अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं, ज्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम होत आहेत सरकारनं त्यांना कडक शासन करावं, एवढीच मागणी आहे.
अ, तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या परिवाराला दहा लाख रुपये आर्थिक मदत देण्याची मागणी करताय. सरकार सध्या एक लाख रुपये देते. अशी काही प्रकरणं घडली आहेत का त्यांना एक लाख रुपये देखील मिळालेले नाही आहेत?
हो, भरपूर पात्र ठरवत नाहीत.
हां.
स आत्ता आम्हाला कलेक्टर साहेबांकडे जावं लागतं. प्रत्येक आत्महत्या झाली शेतकऱ्याची की त्याला शेतकरी आहे का नाही ही ठरवण्यासुद्धा जावं लागतं.
हं.
सत सरकार आता तुम्ही प्रकरण टी व्ही मीडियाला बघितलंच असाल, पेपरला वाचलीच असाल, हजार शेतकऱ्यांची आत्महत्या झाली तर पात्र तीन चारशेच धरतात.
हं, हं. हं. हं.
नाही कुठं तर शेतकऱ्यावर अन्याय आहे. पात्र अपात्रचा मुद्दा नंतर, पहिल्यांदा मदत दिली पाहिजे माणुसकीच्या नात्यानं.
किती दिवस झालं आंदोलन करताय? तुमची मागणी पूर्ण नाही झाली.
आज आमचा पहिला दिवस आहे.
हां, मागणी पूर्ण नाही झाली तर काय भूमि भूमिका आहे पुढची?
आता आज तीन तारीख आहे, आठ तारखेपर्यंत शासनानं, सरकारनं, राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी आठ तारखेपर्यंत आमच्या मागणीनुसार शेतकऱ्यांच्या हिताची मागणी आहे ती मागणी पूर्ण करावी, अन्यथा आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या बंगल्यासमोर मी स्वतः वैयक्तिक आत्मदहन करण्याची वेळ सरकारनं आणू नये माझ्यावर.
हं. पूर्ण अन्यथा.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचे घेतं हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.